सांगलीच्या निकालाची सोशल मीडियावर एक आकडेवारी जोरदार व्हायरल होत आहे. सांगली मतदारसंघात महायुती भाजपचे उमेदवार संजय काका पाटील, अपक्ष उमेदवार विशाल पाटील तर शिवसेना महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांच्यात प्रमुख लढत झाली. सात मे रोजी सांगलीत मतदान झाले असून चार जूनला संपूर्ण देशातील लोकसभेचा निकाल जाहीर होणार आहे. मात्र त्यापूर्वीच सांगलीमध्ये सोशल मीडियावर एक आकडेवारी जाहीर झाली आहे. यामध्ये अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे विजयी होतील असा दावा करण्यात आला आहे. तर आपण मतदारसंघ निहाय आकडेवारी जाणून घेऊयात. तासगाव एकूण मतदान एक लाख सत्त्याण्णव हजार सातशे सात, संजय काका पाटील यांना अठ्ठ्याण्णव हजार सहाशे अठ्ठेचाळीस, विशाल पाटील यांना ब्याऐंशी हजार पाचशे पन्नास, चंद्रहार पाटील यांना दहा हजार मतदान झाले आहे. जत एकूण मतदान एक लाख एकाहत्तर हजार पाचशे पंचवीस, संजय काका पाटील यांना पंचावन्न हजार सहाशे दहा, विशाल पाटील यांना पंच्याण्णव हजार सातशे तीस तर चंद्रहार पाटील यांना आठ हजार. पलूस एकूण मतदान एक लाख सत्याहत्तर हजार चारशे अडतीस, संजय पाटील यांना पासष्ट हजार नऊशे पंच्याहत्तर, विशाल पाटील यांना पंच्याण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस तर चंद्रहार पाटील यांना पंधरा हजार. खानापूर विटा एकूण मतदान एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे पंच्याहत्तर, संजय पाटील यांना एक्क्याऐंशी हजार दोनशे अठ्ठावन्न, विशाल पाटील यांना एकोणऐंशी हजार पाचशे साठ, चंद्रहार पाटील यांना पंचवीस हजार. मिरज एकूण मतदान दोन लाख तेरा हजार चारशे पंचवीस, संजय पाटील यांना अठ्ठ्याऐंशी हजार सातशे नव्याण्णव, विशाल पाटील यांना एक लाख दोन हजार पाचशे साठ, चंद्रहार पाटील यांना अठरा हजार. सांगली एकूण मतदान दोन लाख सहा हजार तीनशे ब्याऐंशी, संजय काका पाटील यांना नव्वद हजार आठशे बहात्तर, विशाल पाटील यांना पंच्याण्णव हजार सातशे एकसष्ट तर चंद्रहार पाटील यांना दहा हजार. यामध्ये विशाल पाटील यांना एकूण पाच लाख बावन्न हजार एकशे नऊ, संजय पाटील यांना चार लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बासष्ट तर चंद्रहार पाटील यांना शहाऐंशी हजार, नोटा व इतर मतदान चव्वेचाळीस हजार ब्याऐंशी झाले आहे. विशाल पाटील हे सत्तर हजार नऊशे सत्तेचाळीस मतांनी विजयी झाल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र निकाल कितपत खरा ठरतो हे चार जूनला स्पष्ट होईल.